जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही PDCC बँकमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती कोणती आहे? मागच्या व्हिडिओमध्ये आपण याचा आन्सर पाहिलेला आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दुसरा, स्टेट बँक ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न, रेपो रेट व रिव्हर्स रेपो रेट हे संज्ञान कशाशी संबंधित आहे? कशा संबंधित आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, रिझर्व्ह बँकाचे पतधोरण आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते बनले आहे? कोणतं राज्य बनले आहे डिजिटल बँकिंगसाठी? तर केरळ हे राज्य आहे, ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न, भारतीय रुपयाचे चलन चिन्ह करन्सी सिम्बॉल हे कोणी डिझाईन केले आहे? कोणी केलेलं आहे डिझाईन रुपयाचा सिम्बॉल असं? याचा आन्सर आहे उदय कुमार यांनी केलेला आहे रुपयाचा चिन्ह. कोणत्या वर्षी केलेला आहे? तर 2010 सालीपासून उदय कुमार यांनी केलेला आहे. पुढचा प्रश्न, RBIचे पत नियंत्रणाची संख्यात्मक साधने कोणती कोणती आहे? रेपो दर आहे, बँक दर आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, वरील दोन्ही पण आहे. अजून त्याचे इतरही पत नियंत्रण संख्यात्मक साधने आहे. कोणत्या आहे संख्यात्मक साधने? तर repo rate, reverse repo rate, bank rate, CRR, SLR. मित्रांनो, तुम्ही CRR आणि SLRचा फुल फॉर्म कमेंटमध्ये सांगा. पुढचा प्रश्न, 14 बँकेचे राष्ट्रीयकरण डॅश या पंचवार्षिक योजनेत करण्यात आले. कोणत्या पंचवार्षिक योजनेत करण्यात आले? 14 बँकेचे राष्ट्रीयकरण फर्स्ट टाइम करण्यात आले होते, तर ते होते 1969 रोजी, 70 साली 14 बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. मित्रांनो, ही चौथ्या पंचवार्षिक योजनेत करण्यात आले. चौथी पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षापर्यंत होती? तर 1966 ते 1971 पर्यंत होते. पुढचा प्रश्न, 1 रुपयाच्या नोटावर कोणाची सही आहे? 1 रुपयाच्या नोटावर कोणाची सही असते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, वित्तीय सचिव. पुढचा प्रश्न, RBIचे शक्तिकांत दास कितवे गव्हर्नर होते? कितव्या नंबरचे गव्हर्नर होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, 25वे गव्हर्नर होते.
पुढचा प्रश्न, रेपो रेट व रिव्हर्स रेपो रेट कोण ठरवितो? कोण ठरवितो रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट? तर RBI ही ठरवित असते. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली होती? कोणत्या समितीने केली होती रिझर्व्ह बँकाची स्थापना करण्याची शिफारस? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, हिल्टन यंग कमिशन. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख निधी म्हणजे काय असतं? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दुसरा, CRR. CRR म्हणजे तेच की रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांनी ठेवावा लागणारी किमान रोख रक्कम, त्यालाच CRR असे म्हणतात. पुढचा प्रश्न, भारतात बँकेची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? बँकाची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 4, RBI ही बँकाची बँक म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न, भारतातील बँकिंग क्षेत्रातील नियंत्रण व संचालन करणारी सर्वोच्च बँक कोणती? बँक म्हणजे कोणती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, RBI. पुढचा प्रश्न, RBIचे मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या शहरात आहे? कोणत्या शहरात आहे RBIचे मुख्यालय? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, मुंबई या शहरात आहे. अगोदर कोणत्या ठिकाणी होते? तर कोलकाता या ठिकाणी होते. कोणत्या साली? 1937 साली कोलकाता या ठिकाणी होते. आता सध्या मुंबईला आहे. पुढचा प्रश्न, खालील कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? कोणत्या वर्षी? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, 1949. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.